हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त असे मी हे जे आहेत आपण हरभरे घेतलेले आहेत. ते आता ह्या सीझनमध्ये जसे थंडीच्या सीझनमध्ये जास्त असतात, मकर संक्रांतीच्या वेळी तर आपल्याकडे मिक्स भाज्यांमध्ये सुद्धा हे वापरले जातात आणि हे ह्या महिन्यामध्ये भरपूर असतात सीझनमध्ये. तर तुम्ही नेहमी असे तव्यामध्ये भाजूनसुद्धा खाऊ शकता. पण एक वेगळी रेसिपी माझी आई करायची लहान असताना, तर ती म्हणजे चणे भरपूर असायचे त्यावेळेस, सीझनला भरपूर यायचे आणि मी आजोबा गावावरून वगैरे असे हर असे आणायचे आमचे, नेहमी गावाला गेले की ह्या पद्धतीने असे घेऊन यायचे. तर भरपूर असल्यामुळे त्यावेळी आई बोलायची की काय ह्याचं वेगळं काहीतरी करता येईल का. तर आमची आई अशी करायची की ह्याला सोलून घ्यायचे सगळे आणि मस्त असे ते त्याचा रस्सा बनवायचे आणि फार सुंदर लागायचा तो रस्सा, पण ती वेगळ्या पद्धतीने करायची आई आमची. तर आपण काय करणार आहे, हे सगळे आता सोलून घेणार आहे आपण आणि मस्त असे ते जेवढे त्याचे दाणे वगैरे आहे ते काढून घेतोय आता बा साईडला आपण. आणि मस्त जाड बुडाचं एखादं भांडं कुठलं असेल, कढई असेल किंवा लंगडी असेल किंवा काही जे काय असेल तर ते ह्या पद्धतीने असं घ्यायचं, जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, कारण आपल्याला वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. कारण ते हिरवं एक त्याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आहे कोथिंबीराचं, आलं आलं कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं. तर आता आपल्याला पहिलं सगळ्यात पहिलं की आपण हे बटाटे फ्राय करून घेणार आहोत छानपैकी असे सोनेरी रंगावर येईपर्यंत. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. मस्त असे सोनेरी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, फार कलर सुंदर आलेला आहे. आणि आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेतोय आणि व्यवस्थित नंतर कशी ह्याची चव आपल्याला अप्रतिम लागते त्या रस्स्यामध्ये. तर हे झालेले आहेत आपले तळून, तर आता आपण हे एका बा साईडला काढून घेतोय. आणि हे जे तेल आहे ते असंच ठेवूया तोपर्यंत. आता ह्याचा जो आपल्याला लागणारा मसाला जो आहे, अगदी साधा मसाला आहे, बेसिक मसाले आहेत, काही आपलं वेगळं काही नाही आहे. तर आता आपण असे हे साईडला आता आपण काढून ठेवूया. तर एक मिक्सरचं आपण भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आल्याचा तुकडा टाकलेला आहे, कोथिंबीर आणि चार पाच हिरव्या मिरच्या, तुमच्या तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर हे बघा, मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हा मसाला आपला झालेला आहे, तर हा मसाला काढूनसुद्धा मी बाजूला ठेवणार आहे. आणि व्यवस्थित हा कलर पण तुम्ही बघू शकता छान आलेला आहे. आणि आता आपण हे चणे जे आहेत तर हे चणे आपण मिक्सरला जरा दरदरीत म्हणजे अगदी जाडसर त्या पद्धतीने आपण ते वाटून घेणार आहे. म्हणजे एक कालवणाला आपला एक वेगळा असा रस्स्याला अरोमा येणार आहे. तर आता हे बघा, हे झालेलं आहे आपलं. आणि आता आपण हे तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. हे बघा, मस्त असं जाडसर असं झालेलं आहे हे. आणि आता आपण हे एका साईडला आपण काढून घेणार आहे.
हे बघा, हे जाडसर तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने ते चणे मी भाजून नाही घेतले, चणे हे डायरेक्टच असे हे घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकते सगळ्यात प्रथम. अजून लसूणचा वापर केलेला नाही आहे, पण आता फोडणीसाठी आता हे बघा मी लसूण टाकलेला आहे. लसणाचा सुद्धा अप्रतिम असा अरोमा येतो घरामध्ये. आणि ते लसूण भाजताना ज्याला आपण फोडणी म्हणतो त्या फोडणीचा सुगंध पूर्ण घरभर पसरतो. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, फार सुंदर लागते. आणि आता आपले हे लसूण हे सगळं झालेलं आहे फोडणीचं. आणि आता आपण लगेचच जे काही आपण वाटून घेतलेलं आहे चन चणे, तर ते जाडसर वाटलेले आहेत, ते आता आपण हे या तेलामध्ये आपण ते परतून घेणार आहे. आणि आता आपण ह्या थोडंसं तेलामध्ये हिंग टाकायचं राहिलेत. हिंग का टाकायचं, कारण ते चणे आहेत, पोटाला बादेल वगैरे. आपले साध्या मराठी भाषेत असं बादेल बोलतात की काय पोट बिघडू नये म्हणून. चणे असल्यामुळे थोडंसं हे कोणाला पचतं कोणाला पचत नाही. तर हिंग झालेलं आहे आपलं फोडणी देऊन. आणि आता जे दरदरीत आपण वाटून घेतलेलं आहे ते चांगलं असं आपण ह्या तेलामध्ये परतून घेणार आहे. पूर्ण त्याचं तेल सुटेपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहे ह्या पद्धतीने. तर असंच तुम्ही करा आणि खूप छान लागते. प परतण्यावर सुद्धा व्यवस्थित जर परतलं तर त्याला अजून अरोमा चांगला येतो, चव चांगली लागते, कारण आपल्याला हे शिजवायचं आहे. आणि त्याच्यातलेच मी थोडेसे मूठभर चणेसुद्धा मी थोडे साईडला काढून ठेवलेले, ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे मस्त असं आपण एकसारखं आपण भाजून घ्यायचं चा चारी बाजूने ते सगळे मसाले. नंतर आपण सगळे मसाले टाकणार आहोत. तर मसाले म्हणजे काय नाही, बेसिक मसाले आहेत, वेगळं काही असं त्याच्यामध्ये आपण टाकलेलं नाही आहे. हे मस्त असं आता परतून झालेलं आहे. आणि आता आपण सगळे ह्याच्यामध्ये मसाले जे काही बेसिक मसाले आहेत आता आपण ते टाकून घेते. आता सगळ्यात पहिलं आपण टाकतोय गरम मसाला आपण टाकलेला आहे. पुन्हा घरचा मसाला थोडासा अर्धा चमचा, कारण आपल्याकडे ह्याच्यामध्ये हिरवी मिरची असल्यामुळे दुसरं काही आपण जास्त मसाले तिखट टाकणार नाही आहे. एक टोमॅटो टाकलेला आहे मीडियम साईजचा मी. मस्त असं आता ते परतून घ्यायचं आहे, सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आपण. आणि आता त्याच्यात आपण टाकणार आहे, तुम्ही बघू शकता जो वाटलेला आपण मसाला होता, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक, ह्याचा आता हे वाटण आता आपण याच्यामध्ये ओत टाकून घेत आहे आपण. हे बघा, आणि आता मस्त परतून घ्यायचं आहे. आता आपलं हे प्र सगळं मस्त पैकी तडका म्हणजे मस्त परतून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स झाल्यावर ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. म्हणजे हे झालेलं आहे आता आपलं सगळं जे मिक्स प्रोसिजर करायचं होतं ते सगळं झालेलं आहे. थोडंसं झाकण ठेवलं, थोडंसं मऊ झाले टोमॅटो त्याचे. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो मऊ झालेले आहेत. म्हणजे सगळे मसाले सगळे शिजले ह्याच्यामध्ये. परतण्यामध्ये पण एक वेगळी चव, टोमॅटोची वाफ देऊन ते मऊ करणं ते एक वेगळं. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतोय आपण त्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे सगळं करायचं आहे. थोडा वेळ लागेल पण हे चवीला फार फार सुंदर लागेल. सगळं परतण्यावर आहे हे. हे अशा जे असं थोडंसं त्रास होतो बनवायला, पण खाण्यासाठी पण तेवढंच छान लागतात ते. तर हे झालेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आता आपण ते बटाटेसुद्धा तळून घेतलेले बटाटे आहेत ते सुद्धा टाकलेले आहेत. फार सुंदर लागेल हे. हे बघा, हे बटा आता बटाटे वगैरे सगळं परतून झाले, सगळं एकत्र मिक्स केलेलं आहे आपण. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. पहिलं मसाला वाटलेला जे होतं ते मिक्सरला, आणि छानपैकी आता आपण मस्त असं हे पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडं अजून पाणी टाकणार आपण आणि थोडं बारीक गॅसवर आता मस्त शिजवून घेणार आहे आपण हे. थोडंसं अजून पाणी मी ओतलेलं आहे, कारण मस्त असं एक ग्रेव्ही छान थिक थिक अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. तर आता हे बघा मस्त उकळ आलेली आहे. तर आता थोडं अजून शिजून द्यायचं आहे आणि मस्तपैकी गरमागरम तुम्ही राईसबरोबर खावा. हे बघा थिक पण झालेलं आहे, झालं हे आता व्यवस्थित. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journey ला. तर थोडे माझे व्हिडिओ, काही व्हिडिओ टाकते तर त्याच्यामध्ये कॉपीराईटसुद्धा येत आहे, मला माहीत नाही आहे. तर बघू आपण का कशामुळे कॉपीराईट येते, पण खरी रेसिपी आपलीच आहे ती. आता त्याच्यामध्ये मसाले सगळे सगळीकडे जातं, एकसारखे बनवले जातात महाराष्ट्रीयन पद्धतीने जेवण. तर थोडंसं बोलतात ना उन्नीस बीस काय प्रकार असतो, तर थोडासा होत असेल तर माहीत नाही आहे, पण महाराष्ट्रीयन पद्धतीने समजा एक एकसारखे मसाले आले तर थोडंसं त्याला कॉपीराईट येते, तर ते कल्पना नाही आपल्याला, तर कारण बेसिक मसाल्यामध्ये सगळं मसाले सारखेच असतात. तर हे जे मी आता वेगळं केलेलं आहे हे गा ही माझ्या आईची रेसिपी आहे, पारंपरिक पद्धतीची आहे, माझ्या आईकडे बनवली जाते. तर हे छान असं मस्त असं टेस्टी सीझन वाईज आम्ही हे बनवले जातात. आणि ह्याला तडका आम्ही सुकी मिरची अशी आणि थोडंसं हे गरम करून असं मस्त वरती तडका दिला जातो आणि त्याचाही आरोमा एक अप्रतिम होतो. फार सुंदर लागते ही रेसिपी आणि तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. हे बघा किती सुंदर झालेलं आहे हे, आणि तो तडकावरती दिलेला छान असं त्याचा आरोमा झालेला आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडेसे बनवण्यासाठी ही रेसिपी वेळ लागेल, पण खा खाताना तुम्हाला ते बोलतात ना मेहनतीचं फळ जे बोलतो ना, तर ह्या रस रस्स्यामध्ये तुम्हाला मिळेल. आणि फार सुंदर झालेले आहे, खूपच सुंदर. हे बघा, आणि ह्या सीझनमध्ये हे बनवलं जाते. हे सगळ्या ह्या भाज्या आपल्या अशा ज्या असतात ह्या मिळ शक्यतो इतर सीझनमध्ये भेटत नाही. म्हणजे चणे असतात पण ते सुके चणे असतात, पण हे ओल्या हरभऱ्याची आमटी अशी फार सुंदर लागते. तर नक्कीच एकदा बनवून बघा.
आणि आता मी तुम्हाला मस्त असं सर्व करून दाखवणार आहे मी कशाबरोबर खाणार आहे ते. तर मी घेतलेलं आहे राईस घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये मी हा रस्सा घेणार आहे. तर दुपारची वेळ आहे, गरमागरम असे मस्त हा रस्सा. आणि आज गुरुवार असल्याने मला खूप छान वाटलं की एक स्पेशली ही रेसिपी व्हेज रेसिपी आहे आपली, फार सुंदर आणि चमचमीत चवीला आहे. तर नक्कीच तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. आणि कमेंट्स करायला विसरू नका ही रेसिपी कशी झाली. तर एकदा बनवून बघा. सीझन आहे तर लवकर लवकर आता संप सीझन संपण्याची वेळ आलेली आहे, तर फटाफट तुम्ही मार्केटला जाऊन हे घेऊन या. आणि मस्त असं कांदा मी बघा गोल गोल कापले, त्याला तिखट मीठ लिंबू हा जोडीला अप्रतिम चव लागते. आणि नक्कीच एकदा बनवून बघा आणि माझ्या मला कमेंटसुद्धा नक्की सांगा की कशी रेसिपी वाटले. धन्यवाद.